तुम्ही आजपर्यंत मगरीला कधी उदास पाहिलेलं नसेल. तुम्ही असा व्हिडिओ आयुष्यात पाहिला सुद्धा नसेल. आता या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. तुम्ही असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यात मगर शांतपणे आपल्या भक्ष्यावर नजर ठेवते आणि संधी मिळताच त्याला आपल्या जबड्यात पकडते. मात्र काही वेळा मगरीलाही आपले भक्ष्य हातातून निसटून गेल्यावर निराशा वाटते. असाच एक मजेदार व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मगर शिकार सोडल्यानंतर लहान मुलासारखी निराश झालेली दिसत आहे. मगर पाण्यातील सर्वात क्रूर आणि निर्दयी सरपटणारा प्राणी मानला जातो. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक झेब्रा कोणत्याही धोक्याशिवाय नदी पार करत आहे. झेब्रा नदीजवळ पोहोचताच कसलाही विचार न करता पाण्यातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी निघतो. त्याचवेळी अचानक एक मोठी मगर जबडा उघडून झेब्र्यावर झेप घेते. मात्र झेब्रा शांतपणे त्याच्याकडे दुर्लक्ष करून निघून जातो आणि शिकार हातातून निसटल्यानंतर मगर खूप निराश होते. तुम्ही इथं बघू शकता.